सर्वांना जय श्री गणेश. आजच्या माझ्या मिनी व्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज आहे अंगारकी चतुर्थी. तुम्हा सगळ्यांना अंगारकी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी हडपसरहून चालत श्रीमंत दगडूशेठ गणपतीच्या दर्शनाला निघालेली आहे. तर मी गेले तीन ते चार वर्षापासून बाप्पाच्या दर्शनाला अंगारकी चतुर्थीला पायी चालत जाते. तर आज थंडी आहे, पण चालताना थंडी वाजणार नाही. तर हडपसरहून तिथंपर्यंत जायला तीन ते चार तास लागतात. तर गेल्याच्या नंतर खूप छान वाटतं, मनाला समाधान वाटतं. तर पुढे ब्लॉग कंटिन्यू मी करणार आहे, सो ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर कधी बाप्पाच्या दर्शनाला चालत जायचं असेल तर माझ्यासोबत नक्की जॉईन व्हा. पुढच्या वेळेस नक्की तुम्हाला मी जाताना सांगणार आहे. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि वाहनं वगैरे भरपूर चालू झालेले आहेत. तर बघूयात आज किती वेळ लागते जायला.
तर फ्रेंड्स, आत्ता मी पोहोचलेली आहे हडपसर मगरपट्टा चौकामध्ये. माझ्या घरापासून इथंपर्यंत यायला मला जवळपास अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे आणि सकाळ पूर्णपणे झालेली आहे, वाहनांची गर्दी वाढलेली आहे, पण त्यातूनही मी मस्त चालणं एन्जॉय करते. खूप छान वाटते बऱ्याच दिवसापासून दिवसानंतर एवढं चालल्यानंतर. थोडंसं चालल्यानंतर आम्ही पुढे रेसकोर्सजवळ थोडंसं बसलो आणि तिथून पुढे जाऊन लक्ष्मी रोडवरील आद्य अमृततुल्य या चहाच्या दुकानामध्ये आम्ही मस्त असा चहा घेतला. चहा घेतल्याच्या नंतर लगेच बाप्पाच्या दर्शनाला आम्ही निघालो. इथे बघू शकताय चौकात आल्याच्या नंतर बऱ्यापैकी गर्दी आहे असं वाटलं. तर तर फ्रेंड्स, फायनली आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये आलो आहोत आणि या ठिकाणी इथे बघू शकताय मंदिराला खूप सुंदर अशी फुलाची आरास केलेली आहे. इथली आरास आणि इथलं भक्तिमय वातावरण बघून तीन तास चालत आलेला थकवा पूर्णपणे निघून गेलेला आहे, गायब झालेला आहे, अजिबात थकवा जाणवत नाही. तर आम्ही सुद्धा आता दर्शन घेणार आहोत. दर्शनाला खूप गर्दी आहे आणि इथे फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. द बाप्पाचं दर्शन घेऊन मनाला जे समाधान वाटते ना ते सांगू शकत नाही, एवढं छान समाधान वाटते मनाला. दर्शन घेतल्याच्या नंतर मस्त आम्ही दोघांनी फोटो काढला. फोटो काढून लगेच घराकडे निघालो. घराकडे निघताना आम्हाला रस्त्यामध्ये खूप छान फुलांचे स्टॉल दिसले. घरच्या पूजेसाठी आठवडाभरासाठी मी इथूनच फुलं घेते दरवेळेस. आणि मंडईच्या समोरून आम्हाला हडपसरला जाण्यासाठी रिक्षा मिळतात, तर रिक्षा घेतला आणि मस्त घराकडे निघालो. तर आजचा हा मिनी ब्लॉग माझा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.